हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण जीवन म्हणायचं कोडं कसं सोडवायचं हे शिकून घेऊया. असं म्हटलं जाते, life is a maths problem, we should learn to solve it. आणि कसं सॉल्व करायचं? अगदी इझिली, अगदी आनंदानं हे आपण शिकून घ्यायचं. आता हे सगळं सांगताना तुम्हाला असं वाटेल, आम्हाला काही प्रॉब्लेम्स आले नाही का? आम्ही काही चुका केल्या नाही का? अहो, आम्ही पण भरपूर चुका केल्या, त्या चुकांमधनं शिकलोय आणि तुम्ही पुढचे पिढीनं ह्या चुका करू नये म्हणून तरी हा सगळा खटाटोप चाललेला आहे. त्यामुळे आपण हे आयुष्य म्हणजे मी म्हटलं गणिताचं कोडं, हे कोडं आपण अगदी हसत हसत आनंदानं सोडवायला शिकायचं आहे. मी तुम्हाला एक 5 पॉइंट्स देणार आहे, 5 टिप्स देणार आहे. ह्या 5 टिप्स अगदी मन लावून फॉलो करायच्या. अगदी सोप्या आहेत, आपल्या हातातलं आहे आणि एक 2-4 महिने तरी करून बघा, म्हणजे आपोआप सवय होते आणि तुमचे जीवनात 100% बदल घडणार आहे, ह्याची गॅरंटी मी देते तुम्हाला. पहिलं, दिवस चालू झाल्यापासून आपण चालू करूया. आपण दिवस चालू झाल्यावर दिवस कसा घालवायचा? ग्रॅटिट्यूडनं, thankful for giving me things. आता तुम्ही म्हणाला, ओ मला देवाला thank you म्हणायला काय? हो, देवानं आपल्याला एवढे सुंदर आईवडील दिलेत, आपल्याला तरी काही रात्रीला जेवायला आहे का नाही हा विचार नाही ना. व्यवस्थित दिलेला आहे, राहायला घर दिलेला आहे. त्यामुळे जे काही मला देवानं दिलेलं आहे ह्याला मी थँकफुल आहे. रोज तुमचे आयुष्यातल्या प्लस पॉइंट्स तुम्हाला ओके छान झालं हे माझ्याकडे आहे, ह्या गोष्टी वाटतात. ह्या 5 गोष्टींना thank you म्हणायचं रोज. कधी म्हणायचं हे? रोज.
म्हणायचं म्हणजे तुम्ही ओपनली म्हणायला पाहिजे असं नाही आहे, पण तुम्हाला रोज त्याची जाणीव पाहिजे. मला चांगली नोकरी आहे, मला चांगली मुलं आहेत. ज्या काही गोष्टी आपल्याकडे आहेत अशा रोज 5 गोष्टींसाठी आपण thank you म्हणायचं. देवाला असू देत, निसर्गाला असू देत, आईवडिलांना असू देत. Showing the gratitude. कायम आपला दिवस ग्रॅटिट्यूडनं चालू व्हायला पाहिजे. उठला की नाही ते बायकोवर ओरडायचं, हो अजून चहा झाला नाही का, हे झालं नाही का, पाणी तापलं नाही का. नाही, शांतपणे तुम्ही उठल्यावर काय तुमचं प्रेयर करता तर करा आणि thank you म्हणा. आणि 5 गोष्टी ज्या तुम्हाला मिळालेल्या आहेत त्याच्यामुळे तुमचं जीवन चांगलं झालेलं आहे ह्याच्यासाठी देवाला thank you म्हणा. आता आरोग्य असेल, काही असेल, हे झालं उठल्यावर. आणि काय रोज रोज करायचं हे. आणि नेक्स्ट आलं व्हिज्युअलायझेशन. व्हिज्युअलायझेशन म्हणजे मला काय मिळवायचं आहे, what is aim of my life, माझं गोल काय आहे, हे क्रिस्टल क्लिअर पाहिजे. नाही ते असं नाही मला कोणतरी मोठा आदमी बनायचा आहे, मला खूप पैसे मिळवायचे आहेत, नाही. क्रिस्टल क्लिअर पाहिजे, तुमचे डोळे समोर तर पिक्चर पाहिजे, जे काही तुमचं गोल आहे तर निश्चित गोल पाहिजे. हे बघा, निश्चित गोल नसला की तुम्ही कुठेही पोचू शकत नाही. रेल्वे स्टेशनला जावा आणि एक तिकीट देणाऱ्याला विचारा, मला एक रेल्वेचं तिकीट दे. तो काय विचारणार तुम्हाला, कुठे जायचं आहे आपल्याला? तर कुठचंही दे म्हटला की तो देईल का? नाही. त्यामुळे आपल्याला निश्चित माझे जीवनातलं ध्येय काय आहे, मला जे काही मिळवायचं आहे तर, आणि ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लिहून टाका आणि व्हिज्युअलाइज करा डोळेसमोर. तुम्हाला उत्तम डॉक्टर बनायचं आहे ना, मी उत्तम डॉक्टर आहे हे व्हिज्युअलाइज करा. तुम्ही कसं लोकांना मदत करता, ट्रीट करा. आणि त्याचे नंतरचं नुसतं व्हिज्युअलायझेशन करून चालेल का? नाही, ॲक्शन घेणं महत्त्वाचं आहे. ॲक्शन का घ्यायचं म्हणजे हे बघा, तुमचं व्हिज्युअलायझेशन आणि बॉडी अलाइनमेंट, माइंड म्हणजे व्हिज्युअलायझेशन आणि सोल म्हणजे आत्मा म्हणतो आपण, हे सगळ्याचं अलाइनमेंट चालायला पाहिजे.
तुमचा आत्मा म्हणजे इनर व्हॉइस म्हणतो तो, त्याला ऐकायला यायला पाहिजे. हे सगळं एका फ्रिक्वेन्सीवर असायला पाहिजे. त्यामुळे जे काही तुमचं गोल आहे तर मिळवण्याचं तुम्हाला ॲक्शन घ्यायला पाहिजे. विद्यार्थी असाल, तुम्हाला अमुक अमुक बनायचं आहे, अभ्यासाला लागा, तिथे ॲक्शन तुमचा अभ्यास तुम्ही मिळवता, काम करता, नोकरी करता, बिझनेस करता, ते मन लावून अगदी जीव ओतून म्हणतो का नाही आपण, तसं काम करायला लागा, बघा हवं तर मिळते. आणि हे करताना शांतपणानं करायचं, समाधानानं करायचं. आणि ह्याचे शिवाय यूज पॉझिटिव्ह एफर्मेशन्स, हे खूप महत्त्वाचं आहे. पॉझिटिव्ह एफर्मेशन म्हणजे काय? I am happy, I am rich, I am wealthy, I am constant, असं सगळं जास्तीत जास्त एफर्मेशन्स आणि पॉझिटिव्ह एफर्मेशन्स वापरायच्या. त्याच्याशिवाय कन्सिस्टंट राहायचं कामात. नाही तर आज एक दिवस अभ्यास केला, मग 4 दिवस नाही नाही असं नाही चालणार. कन्सिस्टंट राहायचं, डिसिप्लिन राहायचं आणि ह्या रोज गोष्टी करायच्या आणि मन लावून करायच्या. नुसतं करायचं नव्हे, मन लावून करायचं. बघा आपलं आयुष्य किती लवकर बदलते. ह्याच्यामुळे का नाही श्रीमंत लोक सारखं श्रीमंत होत जातात. सिक्रेट्स हे आहेत. ह्याच्याशिवाय रोज काहीतरी नवीन शिकत जायचं, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू ॲड करत जायचं. जे काम आपण करतो तर आजचेपेक्षा उद्या चांगलं व्हायला पाहिजे, उद्यापेक्षा परवा चांगलं व्हायला पाहिजे. Go on adding value to your life, go on learning something new. नवीन नवीन शिकत जावा, जे तुम्हाला आवड आहे त्या गोष्टी. आणि हे सगळं करताना कोणी तुम्हाला काही नावं ठेवेल, म्हणेल, बिलकुल लक्ष द्यायचं नाही. देवानं आपल्याला दोन कान तेवढेसाठी दिलेत, एका कानानं ऐकायचं, एका कानानं सोडून द्यायचं. त्यामुळे आपण काय करायचं, स्वतःवर विश्वास ठेवायचा. जे काही मी करतो तर माझ्यासाठी करतोय, मला हे योग्य वाटते, त्यामुळे विश्वास स्वतःवर ठेवा. लोक काहीही म्हणतील, लोकांचं कामच आहे हो म्हणायचं, त्यामुळे त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. तुमचे स्वतःकडे लक्ष द्या. आणि हे सगळं करताना किंवा आपलं रोजचं आयुष्य आपण जगताना, मी म्हटलं ना, चुका होऊ शकतात. To err is human. आज आता मी तुमच्याशी बोलते, मी पण भरपूर चुका केल्या, त्या चुकांमधनं शिकत आली आहे. म्हणून मला वाटते येणाऱ्या पिढीनं ह्या काही चुका करू नये किंवा त्यांच्या चुका कमी. आम्हाला कोणी सांगितलं असतं की काही चुका आम्ही केल्या नसत्या. तेवढेसाठी प्रत्येक वेळेला हे बघा, आपणच जाऊन तर फेस करून एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे असं नाही आहे. दुसऱ्याचं बघून सुद्धा आपण शिकू शकतो. त्यामुळे आपण हे life म्हणायचं गणिताचं प्रॉब्लेम इझिली सॉल्व करूया. Life itself is a maths problem. तो सॉल्व करू शकता तुम्ही, अशक्य काही नाही. maths बघा, किती कठीण गणित असू देत, आपण सोडवू शकतो ना. कसं स्टेप बाय स्टेप जायला पाहिजे, व्यवस्थितपणे जायला पाहिजे. आयुष्य पण तसंच आहे, स्टेप बाय स्टेप व्यवस्थितपणे गेलो का नाही, आपण इझिली तो सॉल्व करू शकतो. Have a good day.